बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार आज आमच्या तामगाव गावामधील विमानतळ हद्दीमध्ये जो पूर्वीपास जो रस्ता जो चालू होता तो अचानक विमानतळ विस्तारी करण्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव गेले महिनाभर हा रस्ता ग्राहकांनी बंद केला होता विमानतळ प्रशासनाने तर यामध्ये हा रस्ता बंद केल्यानंतर ग्रा आमच्या ग्रामस्थांची व खास करून विद्यार्थी व आरोग्य शेवटचे जे आमचे प्राथमिक केंद्र उद्ववलं असून अंगणवाडी सेविकांना अचानक पेशंट जे आहेत ते त्यांना घेऊन जे येण्यासाठी अडचण होत होती आणि हे सर्व करत असताना लोकांची ग्रामस्थांचा हाल बघत मागच्या महिन्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब व पालकमंत्री आंबेडकर साहेब व मग आमचे विद्यमान आमदार राजे माजे सर्व यांच्यासोबत आमची बैठक झाली ग्रामस्थांची तर त्यामध्ये त्यांनी आमच्या रस्त्याची प्रश्नांची जाणीव घेऊन त्यांनी एक रस्ता बाबा की आम्ही तुम्हाला काही करणार हा रस्ता मुला करून देतो असे आश्वासन दिले होते तरी पण ह्या गोष्टीला एक महिना झाला या महिना झाल्यानंतर यांनी कोणतेही आश्वासन न दिल्यामुळे काल आम्ही सर्व ग्रामस्थांनी आंदोलन छोडण्याचा विषय केला आणि स्वतः जाऊन सर्वांनी एक पोरोपाट्या घेऊन रस्ता मोजवण्याचा आज रोजली असं ग्रामस्थांचे ठरवलं गाव शब्दात तसा ठरावही झालेला याची दखल घेऊन काल प्रशासनानं तहसीलदार साहेब प्राणसाहेब व सर्कल साहेब या सर्वांची मीटिंग ताबडतोब आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये काल संध्याकाळी सहा वाजता लावली तर त्यानंतर आम्ही जी बाजू ग्रामस्थांची होती ती आम्हाला एक लो व्हेकल आणि टू व्हीकल टू व्हीलर एवढ्यासाठी फक्त आम्हाला विद्यार्थ्यांनी आरोग्यासाठी हे आम्हाला जागा आम्हाला फक्त सोडते ज्या वेळेला तुम्ही प्रशासन आम्हाला पर्याय रस्ता देईल पर्याय रस्ता झाल्यानंतर तुमचा रस्ता बंद करण्यात यावा जोपर्यंत पर्याय रस्ता होत नाही तोपर्यंत रस्ता बंद करावा अशी आमची ग्रामस्थांनी भूमिका केली तीच बाजू तहसीलदार साहेब साहेब यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कळवली ग्रामस्थांची मागणी त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित हे आंदोलन होऊ नये यासाठी त्याने आम्हाला त्वरित आज साडे अकराची टायमिंग दिली आम्ही सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत पदाधिकारी सरपंच काय चर्चा झाली आजच्या बैठकीत काय चर्चा झाली आजच्या बैठकीत निर्णय काय झाला सांगा जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित उद्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्याने टू व्हीलर व फोर व्हीलर यासाठी तुम्हाला त्वरित रस्ता खुला करून आमची शासनाची मिटिंग घेऊन शिक्षण आणि आरोग्य ह्या हेतू पुल। होतो जास्त करून ह्याच्यावरती जास्त फोकस त्यांनी दिलेला आहे या लोकांची सुरू होईना म्हणून त्यांनी आम्हाला शब्द दिला की वेगळ्या दोन दिवसात तुम्हाला सर्व ग्रामप्रय पर्याकडे बोलून तुम्हाला हा आम्ही आदेश काढून देतो म्हणून चांगली त्यांनी निर्णय दिलेला आहे त्यांचंही आम्ही प्रशासनाचं स्वागत करतो कोणता हा कायम करेल जोपर्यंत पर्याय रस्ता होत नाही रस्ता तोपर्यंत हा रस्ता आम्हाला त्याच्यासाठी देणार आहे